जे आपल्या शेतकऱ्यांना अडथळ करत आहे, अडी टाकत आहे, ते चांगलं काम आहे नाही. हॅलो, ते चांगलं काम नाही आहे. कारण
एक मिनिट, एक मिनिट, बच्चू बोलतात, एक मिनिट. काय काय
आणि पोलीस साहेबांना माझं एवढंच म्हणणं आहे की पत्र पाठवण्या पहिले एवढं लक्षात घ्या का तुम्ही जे अन्न खाता तो अन्न आमचा शेतकरी बनवते. तुम्ही जे अन्न खाता तो अन्न आमचा शेतकरी बनवते. तुम्हाला विचार नाही करत आहे, तुम्ही डायरेक्ट पत्र पाठवता, आंदोलन करा नाही तर जेलात टाकीन. मला माहिती आहे, हे मी बोलल्यानंतर माझा वाद होईल, तरी मला याची काही पर्वा नाही आहे. जर तुम्हाला जेलात टाकायचं असेल तर मी अठरा वर्षाचा खालचा आहे, पहिले मला जेलात टाका, नंतर आमच्या भाऊला पत्र पाठवा. तुमच्यामध्ये जर वार करण्याची क्षमता असेल तर पहिली गोळी ह्या सोमकरकराच्या छातीवर चालवा, नंतर बच्चू भाऊच्या छातीवर चालवा, हे सांगतोय. आणि हे पंधराशे रुपयाचा चॉकलेट देणारे जे लोक आहे, आश्वासन देणारे मुख्यमंत्री साहेब, तुम्हाला म्हणे कर्जमाफी देतो असं नाईन्टी पाजली मार बटना दाबल्या तिथं जाऊ. आणि हे पत्र बच्चू भाऊले आला. जर हे आपण एवढी एकी नसती आपली, घरी जर एखाद्या शेतकऱ्याच्या पत्र आला असता, शेतकरीने तर आत्महत्या करून गेले असते. नाही दिशा साहेबांना पत्र पाठवलं. बापा बापा, अरे आता फाटली का कोणाची? फाटली का? काम नाही फाटली, एक झालो म्हणून ना. मग एवढ्या वर्षांपासून, एवढ्या महिन्यांपासून बच्चू भाऊ का तुम्हाला इंग्लिश मध्ये सांगत होते का? हा, एवढ्या वर्षापासून जर तुम्ही ना डोळे उघडले असते, एक झाले असते तुम्ही, ही नौबतच नाही आली असते आपल्याला आंदोलन करायचे. आता गेले आहे साले गांडू कोणाचं पाठ दाखवून घरी जाऊन राहिले. शेतकऱ्यांची अवलादच नाही आहे, ते कोण आहे तर घरी गेले साले. माझा बाप शेतकरी नाही आहे, माझा बाप व्यापारी आहे, कपड्याची दुकान आहे माझ्या घरी, आणि मी सिंधी समाजातला आहे, तरी मी मराठी बोलतो आणि शेतकऱ्यांसाठी लढतो. इथं ना माझे बाबा आले ना कोणी आला, मी एकटा काकांसोबत आलो आहे. काकांना मी ना आर्मी मध्ये म्हटलं होतं, काका मी उद्या येऊ की तुमच्या सोबत चालू? काकांना मला वाटलं तू म्हणे उद्या ये म्हणे, खाले म्हणे, आता येते म्हणे, एवढा गर्दीत म्हणे.
काकाले हो म्हटलं तरी मा मन पलटून गेलं. नाही म्हटलं, पब्लिकला एक झाले आहे म्हटलं, आता सालाले होऊनच द्यावा आरपार काय आहे तर. घरी गेलो, बॅग घेतली, कपडे भरले, डायरेक्ट आलो. काका आलो म्हटलं. शेतकरी की लढाई है, इसमें सबको एक होना पड़ेगा, सबको. आणि जे जातीवादाचे भांडण करून तुम्ही आमच्या लोकांना फसवतात, असं करण्यानं चालणार नाही आहे. आणि तुम्ही का आम्हाला पंधराशे रुपये भीक देता? आम्ही ना आम्हाला जर तुम्ही ना योग्य भाव दिला आमच्या मालाले, आम्हाला कर्जमाफी दिली, आम्ही शेतकरी लाडका भाऊ योजना काढू आणि सरकारले पंचवीसशे रुपये महिन्याची देऊ. ही शेतकऱ्यामध्ये क्षमता आहे आणि शेतकरी कधी खोटा पडत नाही म्हटलं. आणि हे आश्वासन तर आम्ही देतच नाही. आमच्या शेतकरी आश्वासनाच्या बरोबर राहिला, याच्यानंतर गलती नका करता रे बा. सरकार लय भयानक आहे. कुठच्या कुठं म्हणते. आणि बॅनरवर मी ना पाहिलं होतं इलेक्शनच्या वेळे, शब्दाचा पक्का माणूस, आणि तिथं बोर्डावर फोटो होता. हे शब्दाचा पक्का माणूस आहे. बापा बापा, शेतकऱ्यांच्या सातबारा करा कोरा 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 आणि इलेक्शन झाल्यानंतर कर्ज भरा. काय होय हे? हा, शक्तीपीठ बनून राहिले म्हणते आणि इथं कर्जमाफी राहिली. ते समिती बनवते म्हणे, समिती बस होऊनच राहिली. तुम्हाला एवढंच सांगतो, तुम्ही किती पण तुमची ताकद लावून घ्या मुख्यमंत्री साहेब, आम्ही इथून हटणार नाही म्हणजे नाही. हे महाराष्ट्र का शेतकरी एक हो चुका है. आणि एक डायलॉग म्हणून माझं भाषण संपवतो. पोलीस फडणवीस साहेबांसाठी, मुख्यमंत्री साहेबांसाठी डायलॉग आहे. Police, C B I, force, military, force तो तेरी सारी है. Police, C B I, force, military, force तो तेरी सारी है, पण शेतकरी के और दिव्यांगों के दिल में बसा मेरा राजा अब भी सब पे भारी है. जय जवान, जय जवान. बच्चू भाऊ तुम आगे बढ़ो. धन्यवाद.
जवान, अरे जय जवान. सर्वात पहिले आपल्या सर्वांचं मनापासून या ठिकाणी अभिनंदन करतो की अतिशय मोठा लढा या ठिकाणी बच्चूभाऊच्या नेतृत्वामध्ये आपण सर्वांनी या ठिकाणी उभारलाय. या ठिकाणी वर्धा लोकसभा मतदारसंघाचा खासदार म्हणून बच्चू भाऊने जे ही लढाई उभी केली आहे, या लढाईमध्ये ज्या ज्या मागण्या त्यांनी केलेल्या आहेत या सर्व मागण्यांना राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीनं पूर्ण जाहीर पाठिंबा बच्चू भाऊ या ठिकाणी आपल्या सर्वांकडून जाहीर करतोय. आज कालपासून सुरू झालेले आंदोलन आणि मला वाटतं की कोणी कल्पना नव्हती केली इतकं मोठं आंदोलन आपण सर्वांनी या ठिकाणी उभं केलं. या ठिकाणी माझ्या पहिले अनेक वक्ते या ठिकाणी बोलून गेले, परंतु आता बोलताना आमचे देशमुख साहेब बोलले की हे जे सरकार आहे हे गेंड्याच्या कातडीचं सरकार आहे, आता या ठिकाणी बोलले आणि तुमच्या मताशी मी सहमत आहे. मी या ठिकाणी फक्त आपल्याला इतकं सांगू इच्छितो की सरकार किती असंवेदनशील होऊ शकतं, सरकार किती असंवेदनशील होऊ शकतं, मुख्यमंत्री किती असंवेदनशील होऊ शकतो, याचं एक उदाहरण जर पाहायचं असेल, एक उदाहरण तर आपण लक्षात घ्या की एक जुलै दोन हजार तेवीसला समृद्धी एक्सप्रेसवर एक एक्सप्रेसवर एक मोठा अपघात झाला होता एक जुलै दोन हजार तेवीसला आणि या अपघातामध्ये पंचवीस लोक पंचवीस जणांचा जळून कोळसा झाला होता एक जुलै दोन हजार तेवीसला. आणि अपघात झाल्यानंतर त्यावेळचे तत्कालीन उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब हे समृद्धी एक्सप्रेसवेवर पोहोचले आणि समृद्धी एक्सप्रेसवेवर पोहोचल्यानंतर त्यांनी त्या ठिकाणी घोषणा केली, जिथं अपघात झाला होता तिथून घोषणा केली की या अपघातामध्ये ज्या पंचवीस कुटुंबातले व्यक्ती ज्यांचं निधन झालं या पंचवीसही कुटुंबाला महाराष्ट्र सरकारच्या माध्यमातून पंचवीस लाख रुपये प्रति कुटुंबाला आम्ही देऊ. एक जुलै दोन हजार तेवीसची घोषणा आहे, आज दोन हजार पंचवीस चालू आहे. अजूनपर्यंत समृद्धी एक्सप्रेसवेवर मरण पावलेल्या पंचवीस जणांच्या कुटुंबापैकी पण
हॅलो हॅलो
आज दोन हजार पंचवीस चालू आहे, परंतु दोन हजार पंचवीस आता लागला, अजूनपर्यंत समृद्धी एक्सप्रेसवेवर ज्यांचा कोळसा झाला कोळसा झाला अजूनपर्यंत एकाही परिवाराला देवेंद्र फडणवीसांनी पंचवीस लाखाची जी घोषणा केली होती ते अजूनपर्यंत मिळालेली नाही. त्यामुळे आपण लक्षात घ्या का हे सरकार गेंड्याच्या कातडीचं आहे आणि या सरकारला जर आपल्याला वटणीवर आणायचं असेल तर मला असं वाटतं बच्चूभाऊ की हे आंदोलन अजून जास्त तीव्र करण्याची आवश्यकता आहे. आपल्या सर्वांना मी या ठिकाणी विचारू इच्छितो की बच्चू भाऊंनी जेव्हा लढा उभा केला, हा लढा जोपर्यंत आपण पूर्णत्वास नेत नाही तोपर्यंत आपण या लढ्यामध्ये खंबीर राहणार आहे का नाही राहणार आहे? मला विश्वास आहे जर हा लढा आपण कायम जर रेटून धरला तर निश्चितच ज्या मागण्या आपण या ठिकाणी या आंदोलनाच्या माध्यमातून मागितलेल्या आहेत या मागण्या तत्काळ पूर्ण व्हायला वेळ लागणार नाही. काय परिस्थिती या महाराष्ट्रामध्ये आली आहे, मागच्या काही दिवसापूर्वी संसदेमध्ये जेव्हा आम्ही मी एका एका भाषण करत होतो, भाषणामध्ये मी त्यावेळेला सांगितलं की नांदेडमध्ये घटना घडली होती आणि त्या नांदेडमध्ये दहाव्या वर्गातला एक पोरगा होता. त्या दहाव्या वर्गातल्या पोराला कपडे आणि शाळेकरता लागणारा मोबाईल त्याचे वडील घेऊन देऊ शकले नाही, त्यामुळे त्या मुलाने आत्महत्या केली. मुलाने आत्महत्या केली, पोरा पोरगा कुठे गेला वडील शोधत राहिले. नंतर शेतामध्ये गेले तर शेतामध्ये पाहत होतं झाडाला लटकून मुलांनी आत्महत्या केली होती. आणि त्याच्यानंतर त्या वडिलांनी त्याच्या मुलाचा मृतदेह झाडावरनं खाली उतरवला, मुलाच्या गळ्यातला दोर हा काढला आणि स्वतःच्या गळ्यामध्ये लावला आणि स्वतः सुद्धा ज्या दोरखंडाने मुलांनी आत्महत्या केली त्याच दोरखंडाने वडिलांनी सुद्धा आत्महत्या केली. पंधरा मिनिटामध्ये वामनरावजी मुलांनी आणि वडिलांनी आपलं जीवन संपवलं, हे सुद्धा या महाराष्ट्रामध्ये आपण पाहिलं आहे. तरी सुद्धा अजूनपर्यंत महाराष्ट्र सरकारला लाज आली नाही. जेव्हा जेव्हा आता काळी दिवाळी बच्चूभाऊंनी साजरी केली, वर्धेला काळी दिवाळी साजरी केली, लक्ष्मीपूजनाच्या दिवशी हजारो लोक लक्ष्मीपूजनाच्या दिवशी धरणे आंदोलनामध्ये सहभागी झाले होते. मी आम्ही वारंवार देवेंद्र फडणवीस साहेबांना जेव्हा म्हणतो का कर्जमाफी केव्हा करणार, त्यावेळेस देवेंद्र फडणवीस साहेब सांगतात का योग्य वेळ आल्यावर आम्ही कर्जमाफी करू. मला आता तुमच्या माध्यमातून देवेंद्र फडणवीस साहेबांना विचारावं असं वाटतंय, या मीडियाच्या माध्यमातून देवेंद्र फडणवीस साहेबांना मला विचारावं असं वाटतंय का महाराष्ट्रामध्ये किती शेतकऱ्यांच्या आत्महत्येचं टार्गेट तुम्ही ठेवलंय ते सांगा. तुम्हाला महाराष्ट्रामध्ये किती शेतकऱ्यांच्या आत्महत्या पाहिजे ते सांगा. अरे कमीत कमी एकदा सांगून द्या का जोपर्यंत महाराष्ट्रामध्ये पाच हजार शेतकऱ्याच्या आत्महत्या होत नाही तोपर्यंत आम्ही काही कर्जमाफी करणार नाही. पाच हजार पाहिजे का दहा हजार पाहिजे ते तर एकदा सांगून द्या. जेव्हा विचारलं तेव्हा कर्जमाफी, त्यावेळेला सांगते का योग्य वेळ आल्यावर कर्जमाफी करू. मला या निमित्तानं बघ इतकं सांगतो, ज्याच्या घरामधली आत्महत्या होते त्या आत्महत्येचं दुःख त्या घरातला व्यक्ती समजू शकते. अजूनपर्यंत कोणत्या मंत्री, खासदाराच्या, आमदाराच्या, मंत्र्याच्या, मुख्यमंत्र्याच्या घरातल्या व्यक्तीने आत्महत्या नाही केली. जी आत्महत्या केली ती सर्वसामान्य शेतकऱ्याच्या घरातली झाली आहे. त्यामुळे माझी इतकी अपेक्षा राहील का जरा संवेदनशील व्हा. अरे तुम्ही विदर्भातले आहे देवेंद्रजी, विदर्भातले आहे. आणि विदर्भात सर्वात जास्त आत्महत्या झाल्या आहे विदर्भामध्ये. आणि विदर्भामधला मुख्यमंत्री असताना आम्हाला अपेक्षा होती की विदर्भातल्या शेतकऱ्यांच्या ज्या व्यथा आहे, जे दुःख आहे ते आमचे मुख्यमंत्री समजू शकतील. परंतु एवढा कठोर मनाचा मुख्यमंत्री आतापर्यंत महाराष्ट्रानं कधी बघितला नाही, तो या देवेंद्र फडणवीसांच्या रूपाने आपल्याला पाहायला भेटतो. त्यामुळे माझी इतकी अपेक्षा आहे. आता रोही रानडुकर, बच्चू भाऊ पुढच्या आंदोलनामध्ये रोही रानडुकरही घ्या. पुढच्या आंदोलनामध्ये रो रोही रानडुकराला त्रास आहे का नाही आहे? अरे रोही रानडुकराच्या मुळे होणारं जे पिकाचं नुकसान आहे त्याच्यामुळे सुद्धा शेतकऱ्यांच्या बच्चूभाऊ आत्महत्या वाढतात आहे. त्यामुळे माझी इतकी अपेक्षा आहे का पुढचं आंदोलन जर उभं करायचं काम जर पडलं तर रोही रानडुकराचा सुद्धा विषय आपला याच्यामध्ये आला पाहिजे. आता बरोबर आहे, अरे वा, म्हणजे आज आमच्या जिल्ह्यामध्ये अशी परिस्थिती आहे का वाघाच्या भीतीमुळं लोक जागलीवर जात नाही. रोही रानडुकर जर तुम्ही जागलीवर गेले नाही तर पिकं उद्ध्वस्त करून टाकतात एका दिवसामध्ये, आणि वाघाच्या भीतीमुळे तिथं जाता येत नाही. त्यामुळं शेत जमीन पडीत राहण्याचा प्रश्न या आमच्या जंगलाच्या बेल्टमध्ये मोठ्या पद्धतीने वाढला आहे. त्यामुळे पुढच्या काळामध्ये जोपर्यंत रोही रानडुकरापासून शेतीचं नुकसान या विषयावर सुद्धा आपल्याला पुढच्या काळामध्ये लढा उभारावा लागेल. इतकी एक अपेक्षा मी आजच्या या कार्यक्रमाच्या निमित्तानं या ठिकाणी करतो. माझ्यानंतर इतरही वक्ते बोलणारे आहेत, फक्त मी इतकं सांगू इच्छितो की या लढ्यामध्ये बच्चूभाऊच्या सोबत आम्ही सदैव खंबीरपणे उभो आहोत, ही ग्वाही मी आज या ठिकाणी देतो. आणि तुम्ही जे सर्व शेतकरी, शेतमजूर, शेत बांधव सर्व या ठिकाणी उभे आहे, माझं भाषण संपवाच्या पहिले फक्त एकच सांगतो, मी एकच सांगतो, भाषण संपवाच्या पहिले फक्त इतकं सांगतो, मागच्या वेळे विधानसभेच्या निवडणुकीच्या पहिले जेव्हा विधानसभेच्या निवडणुका लागल्या होत्या त्यावेळी आपलं सोयाबीन चार हजार साडेचार हजार मध्ये आपण विकलं. विधानसभेच्या मतदानाच्या पहिले त्यावेळेला आपला कापूस आपण पाच साडेपाच हजार पर्यंत गेला आणि सोयाबीन जे होतं तीन साडेतीन चार हजार पर्यंत गेलं होतं. सत चार हजार बेचाळीसशे खूप झालं. परंतु त्यावेळेला कसे ठप्पे मारले रे बाबा, अरे कसे नाही, शेतकऱ्याच्या मतदानाशिवाय कोणतं सरकार येऊ शकत नाही. शेतकऱ्याच्या मतदानाशिवाय कोणतं सरकार येऊ शकत नाही. परंतु मला परंतु मला या निमित्तानं मला या निमित्तानं फक्त इतकं सांगावं वाटते का अतिशय गंभीरपणे पुढच्या काळामध्ये या सर्व परिस्थितीचा आपल्याला विचार करावा लागेल. सरकार एखादी योजना आणते, वेळेवर लाडकी बहीण आणते आणि लाडकी बहीण आणून पूर्ण इलेक्शनचं चित्र बदलून टाकते. परंतु आपल्या लाडक्या बहिणी ह्या विचार करत नाही का ज्या वेळेस दीड हजार रुपये लाडक्या बहिणीचे तुमच्या खात्यामध्ये येते त्यावेळे लाडक्या जवयाचा सोयाबीनमध्ये खिसा कापून, लाडक्या जवयाचा पराठीतला खिसा कापून तोच पैसा लाडकी बहिणाच्या खात्यामध्ये ते आपण विसरून जातो. त्यामुळे माझी इतकी अपेक्षा आहे का पुढच्या काळामध्ये अतिशय विचारपूर्वक हा लढा आपल्याला लढावा लागेल. इतकी एक अपेक्षा आजच्या या लढ्याच्या निमित्तानं मी या ठिकाणी करतो. सर्वांना जे कालपासून या लढ्यामध्ये या ठिकाणी खंबीरपणे उभे आहेत या सर्वांना माझा मानाचा मुजरा या ठिकाणी करतो, सर्वांना सलाम करतो. आणि या लढ्यामध्ये बच्चू भाऊच्या सोबत त्यांच्या टीम सोबत आम्ही सदैव खंबीरपणे उभं राहू हा शब्द आजच्या या कार्यक्रमाच्या निमित्तानं पुन्हा देऊन माझ्या दोन शब्दांना विराम देतो. धन्यवाद.
मुख्यमंत्री आहे देवेंद्र फडणवीस, नितीन गडकरी आहे भाऊ. या नागपुरात नागपुरात संत्र्याचं फळ संशोधन केंद्र आहे, निंबू वर्गीय फळ संशोधन केंद्र. पांढरा हत्ती म्हणत असतो मी त्याला नेहमी. माझं पंधराशे झाड होते आणि आमचा पूर्ण बेल्ट हा संत्र्याचा आहे. आम्ही त्या ठिकाणी एवढं भांडलो एवढं भांडलो, या देवेंद्र फडणवीसलाही तिथं लक्ष द्यायला वेळ नाही आणि नितीन दादालाही वेळ द्यायला वेळ नाही. बाहेर देशातलं संत्र संत्र्यासाठी तंत्रज्ञान आम्ही आणतो म्हणते, पण आमच्यापर्यंत तंत्रज्ञान पोचलं नाही भाऊ. शेवटी पंधराशे झाडं जमिनीतून काढून टाका लागले. त्याच्यानंतर भाऊ केळी लावली, केळी तर एवढी मारवली. मा ठिकाणी जर दुसरा शेतकरी असता तर खरोखर आत्महत्या करावं लागत होती. माझं नऊ हजार केळीचे झाड आहे, आत्महत्या केल्याशिवाय पर्याय नव्हता, नाही आहे. पण मी आत्महत्या करणाऱ्यातली औलाद नाही, कारण का बच्चू भाऊ सारख्याचा हात आपल्या सारख्या शेतकऱ्याच्या डोक्यावर आहे. म्हणून आत्महत्या नाही करायची आपल्याला, आपल्याला लढायचं आहे. आणि आज जे आम्हाला इथं बोलावलं, आपण आलो आहे, आपण आलो आहे आणि उद्याही लोक येणार आहे. बरेच ठिकाणी अडवलेले आहे, असे अडवले आहेत जागोजागी लोक. आता अंजनगावून फोन आला होता चार लोकांचा, आता अंजनगावरून फोन आला होता चार गाडीचा, जाऊ दे ना येत चार लोकांचा, तरी ह्या प्रशासनाला जागा नाही भाऊ, यायले जाग येत नाही. आता नवीन ऐकलं का कोर्टाचा निर्णय आला. अरे कोर्ट कोणाचं? याच सरकारचं, याच बेमानाईचं. कोर्टानं कधी आमच्या इकडे पाव का बारा शेतकरी रोज आत्महत्या करते, मग हे मंत्री संत्री झोपले आहे काय? आम्ही शेतकरी मरासाठी पैदा झालो आहे काय? हे तरी सांगायला पाहिजे होतं. अरे आम्ही आज बच्चू भाऊनं जे आंदोलन उभं केलं आहे यासाठी महाराष्ट्रात प्रत्येक ठिकाणी ताकदनं उभं होऊ आणि आपली हक्काची मागणी करून घेतल्याशिवाय राहू नये, एवढं तुम्हाला सांगतो. पण प्रत्येकानं खूप मेहनत घेतलेली आहे. बसा मंत्री महोदय बसा, आम्हाला तुमच्यापासून खूप अपेक्षा आहे. आम्हाला असं वाटत होतं का देवेंद्रजी फडणवीसच येणार आहे, पण देवेंद्र फडणवीस नाही आले.